आलेल्या पहिल्याच पावसामध्ये मुंबई का तुंबली ते जाणून घेऊयात. सोमवारी रेकॉर्ड ब्रेक 105 मिमी पाऊस झाला. सोमवारी काहीच उपसा पंप कार्यान्वित नव्हते, त्यामुळं पडलेला पाऊस, या पावसाचं पाणी मुंबईत तुंबायला सुरुवात झाली. गेल्या काही वर्षामध्ये 482 पंपिंग स्टेशन बसवलेत. कार्यान्वित असलेल्या उपसा पंपाची संख्या 417 आहे. उपसा पंपाची संख्या कमी करण्याचा निर्णय हा प्रशासनाला भोवलेला आहे. पालिका प्रशासनाला हा निर्णय भोवला आहे. वेळेआधी आलेल्या मान्सूनसाठी प्रशासन सज्ज नव्हतं, त्यामुळं सुद्धा मुंबई तुंबलेली आहे. अनेक ठिकाणी मान्सूनपूर्व कामं ही अपूर्ण होती. नालेसफाई किंवा इतर कामं ही अपूर्ण होती. विविध विकास कामांचा फटका सुद्धा बसलाय. मुंबईला अनेक ठिकाणी खोदून ठेवलेलं आहे मेट्रोसाठी किंवा इतर कामांसाठी, त्याचाही फटका बसलाय, त्यामुळं मुंबई तुंबली आहे.